जरा अजून चांगलं जरा काय तर ही पडू दे, चांगलं शेतकऱ्याला दुधाला उसाला चांगला उसाचा भाव मिळू दे, चांगला दर मिळू दे. आता असंच बाबाला आपण आजच्या उरसाच्या निमित्तानं ही करूया आणि पुढच्या वेळेस ज्यावेळेस आपण इथं दर्शनाला येऊ तेव्हा इथं एक वेगळ्या प्रकारचं एक वेगळं इथं चित्र दिसलं पाहिजे, लोकांना कुठं एक समाधान, एक शांती लाभली पाहिजे. मी तिकडं मालोजीराजांच्या गडी आणि इकडं बाबांच्या दर्ग्यात तिथं या दोन्ही ठिकाणी शांती लाभावी. आणि पुढच्या वर्षी आता पत्रकार पण इथं सगळे, तिथे तुम्हाला सगळ्याला एक बदल दिसेल आणि बदल एक आणि जो काय बदल दिसेल ते तुम्ही सगळ्यांनी सांगाल तोच बदल दिसेल. त्यामुळे चांगलं करूया, व्यवस्थित करूया, सगळ्यांनाही करूया. आणि असंच आपलं आपला तालुका एक शांततेत आपली जी नोंद आहे पहिल्यापासून, जी शांती शांतता आपली हिंदू मुस्लिम हे आपलं ऐक्याचं प्रतीक आहे. हे एक राज्याने आदर्श घ्यावा असं हे ठिकाण आहे. हिंदू मुस्लिम मी दोन्ही हिथं एकत्र हे करतात. त्यामुळं आज या यात्रेच्या निमित्तानं माझ्या इंदापूरवासियांना आज शेवटी आपल्या शहराची महत्वाची आजचा हा उत्सव आहे. या उत्सवाच्या निमित्तानं मी इंदापूर शहरातील सर्वच आमच्या नागरिक बंधू भगिनींना शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देताना निश्चित प्रकारे आज जे इथं गडीचं आणि या बाबाच्या दर्ग्याचं जिथं जीर्ण जीर्णोद्धाराचं जे काम होणार आहे त्यामध्ये निश्चित प्रकारे यामध्ये सर्व सगळ्यांनी सहकार्य करावं आणि चांगल्या प्रकारचं ह्या दोन्ही वास्तू की जेणेकरून राज्यातील सगळ्या लोकांनी इथं यावं आणि पाहावं, एक हिंदू मुस्लिम ऐक्य ऐक्याचं एक इथं निश्चित दर्शन निश्चित प्रकारे घडल. आणि एक मला एक आनंद आहे, एक तालुक्याचा आमदार म्हणून हे काम मी करू शकलो हे हे मला एक आनंद आहे. आणि माझी खूप इच्छा होती की इथं बाबांच्या इथं बाबा इथं कुठेतरी आपल्याला एक चांगल्या प्रकारचं कुठेतरी दोन्ही ठिकाणचं मारो मालोजीराजाच्या गडीचं आणि इथं बाबांच्या दर्ग्यांचं एक चांगल्या प्रकारचं जे आपल्याला हे करायचंय त्या बाबतीमध्ये नागरिकांनी एक चांगल्या प्रकारचं सहकार्य करावं. शेवटी हे सगळं आपलं आहे, हे काय कुणी एकट्याचं जरी मी जरी आणलं काय मी एकट्याचं मला मी काय एकटा माणूस काय करू शकत नाही. तुमच्या सगळ्यांचं या बाबतीमध्ये सहकार्य लाभल. आज उत्सवाच्या निमित्तानं मी बाबाला साकडं घालली, बाबाला प्रार्थना केली की माझ्या तालुक्यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये सर्वांनाच सुखशांती मिळू दे. एक आज आपल्याला माहिती दुष्काळाचा सावट आहे, या दुष्काळाच्या सावटात सुद्धा सामना करण्याची शक्ती आणि जे शासनाच्या वतीने जी काय मदत करणं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न आम्ही सगळे करूया. निश्चित प्रकारे हे येणारे दिवस माझ्या इंदापूरवासियांसाठी येणारे चांगलेच असावेत, आनंदी असावेत हीच मी प्रार्थना करतो. आणि माझ्या